आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. रोटरी क्लब तर्फे पुणे विद्यार्थी गृहामध्ये रक्षाबंधन कार्यक्रम साजरा. पुणे प्रतिनिधी श्याम जगताप. आज पुणे विद्यार्थी गृहामध्ये rotary club of Pune Katraj, Tilak road, mid east या तीन रोटरी क्लबतर्फे तेथील राम मंदिरात रक्षाबंधन कार्यक्रम साजरा झाला. या प्रसंगी वसतिगृहामधील 10वीपर्यंतच्या सुमारे 100 विद्यार्थ्यांना औक्षण करून राखी बांधण्यात आली. तसेच त्यांना भेटवस्तू, वह्या, पेन्सिल, कलर बॉक्स, पाऊच व नाश्ता देण्यात आला. रोटेरियन चित्राताई यांनी स्वतः घरी केलेले रव्याचे लाडू सर्वांना देण्यात आले. भेटवस्तू व इतर सर्वच कार्यक्रमाचं संयोजन आपल्या क्लबतर्फे रोटेरियन नमिता नाईक यांनी केले. क्लबच्या सर्व लेडीजनी या कार्यक्रमासाठी आर्थिक सहभाग दिला. तसेच कार्यक्रमाला उपस्थित सर्व रोटेरियन्स व एन्स RCC कोरडे, कांता राठोड, विविध क्लबचे रोटेरियन यांनी कार्यतत्परता दाखवल्याने समारंभ सुसूत्र झाला. रोटेरियन अभय भिसे यांनी फोटो काढले. रोटेरियन आरती पायगुडे यांना क्लबतर्फे राम मंदिरामध्ये वाढदिवस शुभेच्छा देण्यात आल्या. या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे president Rotarian Rohan RC mid east यांनी केलेले अपील. तेथील मुलांनी उपस्थित एकेका लेडीजचे नवीन बहिणीचे फोन नंबर घेतले. आता त्यांना पुण्यामध्ये एक हक्काचे बहिणीचे नाते व घर मिळाले आहे. सर्व बहिणींनीही आनंदाने हे बंधन स्वीकारले आहे. सर्वांना all present RCPK members, ANS and PPS मनापासून धन्यवाद आणि रक्षाबंधनाच्या शुभेच्छा दिल्या. लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.